हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आपल्या प्रत्येकाला स्वतःला ट्रान्सफॉर्म करावं असं वाटत असते, बदलावं. माझे मैत्रिणीतले मला चांगले गुण दिसत असेल, ते बघून मलाही तसं व्हावं असं वाटते. आणि कोणाचं बघितलं की हो, ह्याच्याकडे हे किती गुण आहेत, मी पण हे फॉलो करावं असं प्रत्येकाला वाटते. आणि हे खरंच चांगलं आहे. आणि आपण कधी बदलू शकतो? आपण स्वतःवर फोकस केलं तर. हे लक्षात ठेवा. आपण मुलांना सांगतो कित्येक वेळा, हे नको, असं करू नकोस, तसं करू, सारखं आपण त्यांच्यावर फोर्स करून ते बदलू शकत नाही. कोणी माणूस फक्त त्याला जेव्हा वाटते मला बदलायचं आहे, मला काहीतरी ह्यातनं बेटर व्हायचं आहे, तेव्हा त्यानं स्वतःवर फोकस केलं तरच तो बदलू शकतो. ते आज आपण स्वतःवर कसं आपण फोकस करायचं आणि स्वतःला कसं बदलायचं ह्याच्याकडे बघूया. ह्याच्या आधी मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते. एकदा काय झालं, एक मोठा उद्योगपती होता. फॉरेन ट्रिपवरनं आला होता तो. 10-15 दिवसाचं अगदी कामाचं हे होतं, ओझं होतं, तर सगळं 15 दिवसाची फॉरेन ट्रिप करून आपले कामाचं बरंच काही काही काम उरकून घरी आला होता. घरी येऊन अगदी छानपैकी आंघोळ बिंघोळ करून चहा पीत, पेपर बघत, वाचत बसला होता. तोपर्यंत त्याचा लहान मुलगा, मुलांना बघा आई वडील गावाहून आले की अगदी आनंद होतो. ह्या मुलाला पण आपले बाबा 15 दिवस नव्हते, आत्ता आलेत, त्यामुळे सारखं बाबांना बाबा खेळ माझ्याशी, बाबा माझ्याशी खेळ म्हणत होता. वडील तर दमून आले होते, कंटाळले होते, 15 दिवस घरचे बाहेर होते, निवांत जरा पेपर वाचत चहा पीत बसणं त्यांना, पण मुलाला पण त्यांना नाराज करायचं नव्हतं. म्हणताना ते पेपरमध्ये एक ॲडव्हर्टाइजमेंट होती. ती ॲडव्हर्टाइजमेंट इंटरनॅशनल कुरिअर कंपनीची होती. ते वर्ल्ड मॅप दाखवलं होतं आणि वेगवेगळे देशांचं कुठून कुठे आपण हे करतो तसं वर्ल्ड मॅप होतं. ते जपान होतं, इंडिया होतं, चायना होतं, अमेरिका होतं, सगळे all the countries of the world. त्यांना म्हणाला मुलाला, हा मॅप तुम्हाला जोडून दाखवायचा, मी तुला फाडून बारीक बारीक चुरा करून देणार. म्हणून तो मॅप त्यानं घेतला आणि अगदी बारीक बारीक त्याचे चिटोरे केले, तुकडे केले आणि मुलाला म्हणाला, हे तू मला जोडून दाखव, लगेच मी तुझ्याबरोबर खेळायला येतो. वडिलांना वाटलं, हे तास दोन तासानं काय, जन्मभर बसला तरी त्याला हे पूर्ण जोडता येणार नाही. त्याला सोड, मला सुद्धा जोडता येणार नाही, मग तो काय जोडतो, तो तर एवढासा मुलगा, असं वडिलांना वाटलं. 5 मिनिटाचे आत मुलगा मॅप जोडून घेऊन तयार. बघा बाबा, झाला, आता तर माझ्याबरोबर खेळा. वडिलांनी बघितलं, बरोबर आहे, ऑस्ट्रेलियाच्या जागी ऑस्ट्रेलिया आहे, अमेरिकेच्या जागी अमेरिका आहे, इंडियाच्या जागी इंडिया आहे, आफ्रिका. त्यांना आश्चर्य वाटलं, मला सुद्धा जमलं नसतं हे, एवढेसे मुलांना कसं काय केलं. त्या मुलाला विचारतात, अरे बाळा, हे तू कसं साध्य केलं, कसं केलं सांग बघू मला. तो म्हणतो, बाबा, हे पॅम्पलेट तुम्ही मला देश जोडायला सांगितला, त्याचे दुसरे बाजूला मी बघितलं, तिथे एका माणसाचं चित्र होतं आणि मी काय केलं, ते माणसाला जोडत गेलो. माणसाचं चित्र तयार झालं की नॅचरली दुसऱ्या साईडला वर्ल्डचं मॅप तयार झालं. किती सोपं आहे बघा. वडिलांना आश्चर्य वाटलं, हां, एवढं परफेक्ट 5 मिनिटाचे आत मुलांना केलं. म्हणजे त्यानं काय केलं, त्यानं he fix the face, naturally the world got fixed itself. असंच सेम आपण पण काय करायला पाहिजे, आपण आपले स्वतःवर फोकस करायला पाहिजे. आपण स्वतःवर फोकस केलं की आपोआप जग आपल्याला योग्य आणि व्यवस्थित दिसते. ते आता ह्याला टिप्स काय व्हायला पाहिजे. पहिला प्रायोरिटी आपण स्वतःला द्यायची. आपण लोकांसाठी सगळं करत बसतो, स्वतःसाठी किती वेळ देतो विचार करा ना. प्रत्येक जणांनी विचार करायचा हे आहे. इवन 1% सुद्धा आपण वेळ स्वतःसाठी देत नाही. त्यामुळे आपण स्वतःला प्रायोरिटी द्यायची आणि स्वतःला इम्प्रूव्ह करायचेवर जास्त.
लक्ष द्यायचं. आणि आपल्याला माहीत आहे का, नेगेटिव्हिटी आपोआप येते, पण पॉझिटिव्ह थिंग्स शिकाव्या लागतात. म्हणून म्हटलं जाते, एव्हिल is attractive. नको त्या गोष्टी का नाही कोणी शिकवाव्या लागत नाही. आता कोणी कोणाला सिगरेट ओढायला, दारू प्यायला शिकवते का हो? नाही. पण कितीतरी लोक आपल्या आपण ह्या गोष्टी शिकतात का नाही? हेच बाकी सगळं किती छानपैकी आपल्याला शिकवावं लागते शाळा कॉलेजेसमधनं शिक्षण. म्हणजे एव्हिल is attractive. आणि पण चांगल्या गोष्टींसाठी आपल्याला मेहनत करावी लागते, जरा फोकस करावं लागते, कॉन्सन्ट्रेट करावं लागते, तरच आपण करू शकतो. आणि स्वतःचे ग्रोथ करण्यासाठी, स्वतःला बदलण्यासाठी आपल्याला प्लॅन करायला पाहिजे. नुसतं हे आपोआप होईल, मोठं झाल्यावर आपोआप बदलेल, नाही होत तसं. लग्न झाल्यावर आपोआप बदलेल, नाही. जरा आपण स्वतःवर फोकस करून स्वतःला बदलायला पाहिजे. आणि स्वतःला एवढं स्मार्ट आणि एवढं चांगलं तुम्ही बनवा की लोकांचं आपोआप तुमच्याकडे लक्ष येईल. आता सपोज मी तुम्हाला एक्झाम्पल देते. आपण मस्तपैकी आपलं गार्डन आहे, अगदी फुलं एवढी तिथे फुललेली आहेत, मस्त आहे गार्डन. मग आपल्याला तिथे बाकीचे पक्ष्यांना असेल, बाकीचे कीटकांना असेल, छोट्या छोट्या फ्लाईस त्यांना असेल किंवा मधमाशांना असेल, बोलवावं लागते का हो, अमुक इथे गार्डन आहे, इथे फुलं आहेत बघा म्हणून? नाही. मधमाशा असतील, कोणी असेल, तुमचे झाडेला पेरू लागले असतील, आपोआप सगळे पक्षी, खारुताई ते हे सगळे येतात आणि चालू करतात स्वतःचा फराळ. कोणी त्यांना बोलवावं लागत नाही, सांगावं लागत नाही. इन the same way आपण पण स्वतःला बदललं का नाही, दुसऱ्यांनी आपल्याकडे लक्ष द्यावं, आपल्याला मान सन्मान द्यावा, काही करावं लागत नाही. आपोआप लोक तुमच्याकडे बघतील, तुम्हाला मान देतील, सन्मान देतील, हे सगळं आपोआप घडते.
मग ह्याच्यासाठी मेनली आपण काय करायचं? लोकाकडे बघायचं सोडून द्यायचं, स्वतःकडे बघायचं. माझे स्वतःत प्लस पॉइंट्स काय आहेत, ते प्लस पॉइंट्स कसे मी आणि ग्रोथ करू शकतो, माझी आवड काय आहे, माझे निगेटिव्ह पॉइंट्स काय आहेत, काय मला आवडत नाही. मग स्वतःचे स्ट्रॉंग पॉइंट्सवर आपण जास्त कॉन्सन्ट्रेशन केलं, ते स्वतःचे चांगले गुण आणि डेव्हलप केले की आपोआप तुमचे आजूबाजूच्यांचं सगळं लक्ष तुमच्याकडे जाते. सपोज तुम्हाला संगीताची आवड आहे, तुम्ही मस्तपैकी संगीत शिकून घ्या. तुम्ही गाणं म्हणायला लागलात की आपोआप सगळ्यांचं, कोण एवढं सुंदर गाते. कॉलेजमध्ये पण मग प्रत्येक कार्यक्रमाला तुम्हाला गाणं म्हणायला सांगतात. हे कशामुळे झालं? तुम्ही तुमच्यातली गाण्याची कला डेव्हलप केलीत त्यामुळे. म्हणजे आपण काय करायला पाहिजे? आपण कॉन्सन्ट्रेट स्वतःवर करायला पाहिजे. स्वतःवर आपण कॉन्सन्ट्रेट केलं की आपण सगळ्यांना बदलू शकतो. आपण पहिल्यांदा शिकायला पाहिजे तर स्वतःला बदलायला. अच्छा, have a good day.